हसण्याची देणगी लाभलेल्या माणसानं रोज हास्याचं टॉनिक घेत जीवन जगलं पाहिजे, त्यातून आयुष्य अधिक सुखद आणि आनंदी बनेल, असं मत दादांचे वारसदार अभिनेते नितीन कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं आयोजित संवाद नवा अनुभवाशी या उपक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील जरगनगर इथल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी संवाद नवा अनुभवाशी हा उपक्रम घेण्यात येतो. या उपक्रमात आठवं पुष्प दादांचे वारसदार नितीन कुलकर्णी यांनी गुंफलं. संस्थेचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी या उपक्रमाचा हेतू सांगून खुमासदार शैलीत प्रेक्षकांना प्रश्न विचारून मैफिलीत रंगत आणली. आपल्या विनोदाचं उगमस्थान हे आपलं गाव आणि ग्रामीण भाग आहे. मी गावामध्ये कसा घडत गेलो याचे अनेक किस्से नितीन कुलकर्णी यांनी सांगून श्रोत्यांना हसवत ठेवलं. विनोद ओढून ताणून न करता तो नैसर्गिकरित्या घडला पाहिजे असं सांगत त्यांनी अनेक किस्से कथन केले. मारुतीच्या मंदिरातील विधवा स्त्रीचा आणि दारुड्या माणसाचा संवाद कसा घडला याचं सादरीकरण करून त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. यावेळी दिग्दर्शक संग्राम भालकर, निसर्गमित्रचे अनिल चौगुले, मामा कोळवणकर, आप्पा लाड, सचिन साळोखे, जयदीप मोरे, आशिष बामणे, मधुरिमा चिकोडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.